अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात असणारी सर्वात मोठी कुठली पीडा असेल तर ती म्हणजे शत्रुपीडा. बऱ्याच वेळा आपला शत्रू आपल्या घरातलाच असतो, बऱ्याच वेळा आपला शत्रू आपल्या जवळचाच असतो. ज्या लोकांवरती आपण खूप विश्वास ठेवतो ना, तीच लोक आपला विश्वासघात करतात. ज्यांच्यावर आपण मनापासून प्रेम करतो तीच लोक आपल्याला सोडून जातात. आपल्या कुटुंबातली, आपल्या घरातली, आपल्या रक्ताची लोक आपल्याला त्रास देतात. काहीतरी तंत्रमांत्र करून किंवा काहीतरी जादूटोणा करून आपल्याला <clears throat> इजा पोहोचवतात. बऱ्याच वेळा बघा, आपल्या एखादा शेजारी राहणारा असा व्यक्ती असतो जो सतत आपल्याला नजर लावत असतो, आपल्या कामात अडथळे आणत असतो, सतत प्रत्येक गोष्टीत अपयश आणण्यासाठी प्रार्थना करत असतो. म्हणजे अशी अवतीभोवती काही लोक असतात की ज्यांना आपलं चांगलं बघवत नाही, आपली प्रगती बघवत नाही, आपण पुढे गेलेलो बघवत नाही, आपण काय घेतलेलं बघवत नाही किंवा आपण कुठल्याही गोष्टीत यश मिळवलं तर तेही त्यांना सहन होत नाही. मग अशी आपल्या अवतीभोवती असणारी, आपल्या जवळची, आपण ज्यांच्यावर प्रेम करतो, ज्यांना मित्र मानतो, ती आपलीच लोक आपला घात करायला लागतात. मग आपल्याला अपयश येतं, पैसा टिकत नाही, आजारपण येतं, बऱ्याच वेळा आपल्या घरात अपघात घडतात, बऱ्याच गोष्टी घडतात. मग त्याच्यानंतर आपल्याला कळून चुकतं की हे मुद्दाम झालेलं नाही आहे किंवा हे हा योगायोग नाही आहे, तर हे कुणीतरी घडवून आणलेलं आहे, कुणीतरी आपल्या पाठी हे केलेलं आहे, कुणीतरी आपल्याला नजर लावलेली आहे किंवा वाईट शक्तींचा प्रयोग करून आपल्याला त्रास दिलेला आहे. पण अशा वेळेस आपल्याला उपाय करा काय करावा ते कळत नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या सर्व गोष्टी दूर करण्यासाठी, शत्रूचा नाश करण्यासाठी, ज्या व्यक्तींनी आपलं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे त्या व्यक्तीला त्याची जागा दाखवून देण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, <clears throat> एकूण दोन उपाय सांगणार आहे. दोघांपैकी एक किंवा शक्य असतील तर दोघांपैकी दोनही उपाय तुम्ही करू शकता. सगळ्यात पहिला उपाय कुठल्याही शनिवारच्या दिवशी, कुठल्याही अमावस्येच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. पौर्णिमा, अमावस्या, शनिवार तिघांपैकी कुठल्याही दिवशी हा पहिला उपाय करायचा. काय करायचं आहे तर रात्री अकरा साडे अकराच्या दरम्यान, अकरा साडे अकरा किंवा फार फार साडे अकरा पावणे बारा बारा या दरम्यान हा उपाय करायचा आहे. आपल्याला शिळा भात घ्यायचा आहे. दुपारचा भात असेल, सकाळचा असेल, सकाळची भाकरी असेल, चपाती असेल चालेल. शिळी भाकरी किंवा शिळा भात काहीही चालेल. एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं, एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये हा शिळा भात ठेवायचा.
त्या शिळ्या भाताच्या वरती एक चिमूटभर काळे तीळ घालायचे. काळ्या रंगाचे जे तीळ असतात हे काळ्या रंगाचे तीळ घालायचे. याच्यावरती तुम्हाला एक चिमूटभर हळद घालायची आहे. शिळा भात, भाताच्या वरती तीळ, तिळांच्या वरती थोडी हळद घालायची आहे आणि हळदीच्या वरती पाच काळी मिरी ठेवायची आहेत. किती? पाच. मोजून पाच काळी मिरी ठेवायची आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमचेच दोन तीन केस घ्यायचे आहेत. सहज एकदा कंगवा आपण केसांवरून विंचरला की त्या कंगव्याला सहज बरेचसे केस येऊन जातात. खूप नाही तर एक पाच सहा केस तरी येतात. जेवढे केस येतील, आता समजा मी असं केल्यानंतर बघा माझेसुद्धा भरपूर केस गळतात, त्यामुळे सहज हातात आले. जेवढे तुमच्या हातात येतील तेवढे केस. आता हे सगळं त्या भातावर ठेवायचं. शिळा भात, त्याच्यावरती थोडीशी हळद, काळी मिरी, काळे तीळ आणि त्याच्यासोबत आपले केस. हे सगळं काळ्या रंगाच्या कापडात ठेवलात की त्या कापडाला गाठ मारायची. कापडाला गाठ मारून एक छोटी पोटली तयार करायची. तयार केलेली पोटली हातात घ्यायची. जो व्यक्ती आपल्याला त्रास देत आहे, जो व्यक्ती आपल्या पाठी काहीतरी आपल्याला अपयश आणण्यासाठी म्हणजे काही कारस्थानं करत आहे, आपला विश्वासघात करत आहे, आपल्याला टॉर्चर करत आहे किंवा सतत आपल्यामागे तंत्रमंत्र लावत आहे, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. कमीत कमी एकवीस वेळा त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. त्या व्यक्तीचा चेहरा आपल्या डोळ्याच्या समोर आणायचा. आपल्या शत्रूचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर आणायचा. त्या व्यक्तीचं एकवीस वेळा नाव घ्यायचं. त्याच्यानंतर हे जे कापड आहे हे घेऊन घराच्या बाहेर जायचं. घराच्या बाहेर जिथे कुणाची वर्दळ नसेल, कुणाचा पाय पडणार नाही, कुणी हात लावणार नाही, अशा ठिकाणी आपल्या हातात असणारी ही काळी पोटली फेकून द्यायची, टाकून द्यायची. टाकून दिल्यानंतर हात झटकायचे. या पद्धतीने हात झटकायचे. घरात येण्यापूर्वी पायावर आणि हातावर एक मगभर पाणी घ्यायचं. हात पाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर घरात यायचं. अमावस्येला तुम्ही हा उपाय केला तर कमीत कमी अमावस्येपासून अकरा दिवस हा उपाय करायचा आहे. शनिवारपासून हा उपाय केला तर शनिवारपासून सुद्धा अकरा दिवस करायचा आहे आणि पौर्णिमेपासून केला असेल तर पौर्णिमेपासून सुद्धा अकरा दिवस हा उपाय सलग करायचा आहे. एकही दिवसाचा खंड पडू न देता. सुतक सुयेर काहीही असेल, कुठल्याही प्रकारचं काही म्हणजे कुठल्याही प्रकारचा काही नियम नाही आहे, काहीही झालं, मासिक धर्म पण असेल तरी चालेल, तुम्ही हा उपाय करू शकता. बघा आता शनिवारी उपाय करताय तर शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार आणि मंगळवार. मंगळवार अकरावा दिवस असेल, कंटिन्यू अकरा दिवस हा उपाय करायचा आहे.
आता रोज तुम्हाला याच्यासाठी नवीन काळं कापड लागणार आहे आणि रोज तुम्हाला तुमचे थोडेसे केस, शिळा भात, काळे तीळ, चिमूटभर हळद आणि त्याच्यावरती पाच काळे मिरी ठेवायचे आहेत. त्या व्यक्तीचं नाव घेऊन त्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर आणून जर रोज रात्री अकरा साडे अकरा किंवा फार फार बाराच्या आसपास हा उपाय तुम्ही केला, अभिमंत्रित केलेलं हे घराच्या बाहेर टाकून दिलं, तर तुमच्या आयुष्यात असणारा, तुमच्या जीवनात असणारा, तुमच्या कुटुंबात किंवा तुमच्या घरात असणारा त्या शत्रूचा जो त्रास आहे तो अकरा दिवसांमध्ये पूर्णपणे नष्ट होईल. अकरा दिवसांमध्ये ज्या शत्रूने तुम्हाला खूप त्रास दिला होता किंवा खूप काही तुमच्या मागे केलं होतं, लक्षात ठेवा, त्या अकरा दिवसानंतर दिवस बदलतील. जे त्याने तुमच्यावरती केलं होतं ना ते हळूहळू त्याच्यावरती उलटत जाईल. जो त्रास त्याने तुम्हाला दिला होता तो त्रास त्याच्या मागे लागत जाईल. फक्त करून बघा आणि अकरा दिवसांमध्ये स्वतःच अनुभव घ्या. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगणार आहे. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे लिंबू. हिरवं पिवळं असणारा एक छान लिंबू बाजारातून आणायचा आहे. हा उपायसुद्धा शनिवारी किंवा अमावस्येला करायचा आहे. लिंबावरती तुम्हाला तुमच्या शत्रूचं, ज्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास आहे त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. मार्कर पेनने लिहू शकता, स्केच पेनने लिहू शकता, बॉल पेनने लिहू शकता, कोळशाने लिहू शकता, हळदीने, कुंकवाने, कशानेही लिहू शकता. लिंबावरती फक्त त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे आणि हे लिंबू तुम्हाला काळ्या धाग्यात बांधायचं आहे. काळ्या रंगाचा एक धागा घ्यायचा, त्या धाग्यामध्ये सुई टाकायची. सुई धाग्यात टाकून आपण जसं हार बनवत असताना फुलं कशी विणतो सेम त्या पद्धतीने काळ्या धाग्यामध्ये तुम्हाला हे लिंबू सुईने टोचून तुम्हाला त्या काळ्या धाग्या धाग्यामध्ये हे लिंबू तुम्हाला विणायचे. ठीक आहे. आता <clears throat> सुई बाजूला काढून घ्यायची. हे लिंबू धाग्यामध्ये गुंफल्यानंतर त्याला एक गाठ मारायची. त्या धाग्याला एक गाठ मारायची. काळ्या धाग्यात बांधलेलं हे लिंबू तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे. स्वतःवरून सात वेळा अँटी क्लॉकवाईज तुम्हाला ते ओवाळायचं आहे. स्वतःवरून सात वेळा हे लिंबू ओवाळून झाल्यानंतर तुम्हाला त्या लिंबामध्ये तुमचा जो शत्रू आहे, ज्या शत्रूचा तुम्हाला त्रास होत आहे, त्या शत्रूचा नाश होण्यासाठी किंवा त्या शत्रूला तुमच्या आयुष्यातून दूर करण्यासाठी, त्या शत्रू तो शत्रू तुमच्या आयुष्यातून कायमचा संपून जाण्यासाठी त्या लिंबात प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर हे लिंबू घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या ओटीवर, बाहेर, अंगणात कुठेही घेऊन जाऊ शकता. हे लिंबू घराच्या बाहेर घेऊन जायचं आणि आपला जो डावा पाय आहे, चप्पल घाल घातली तरीही चालेल, नाही घातली तरीही चालेल, डाव्या पायाने ते ते लिंबू दाबायचं. ते लिंबू असं दाबायचं की त्या लिंबातून रस आला पाहिजे, थोडा तरी लिंबाचा रस बाहेर आला पाहिजे. अशा पद्धतीने थोडंसं जोरातच ते लिंबू तुम्हाला दाबायचं आहे. जसे ते लिंबू दाबाल आणि त्यातून रस बाहेर येईल तसा तुमचा जो शत्रू आहे तो त्या क्षणात नष्ट होईल. हा उपायसुद्धा तुम्ही शनिवारी केलात किंवा अमावस्येला केलात तर तिथून कमीत कमी एक सात दिवस करू शकता. सात दिवस रोज नवीन लिंबू लागणार आहे, लक्षात ठेवा. पण या सात लिंबांमध्ये तुमची सात जन्माची जी शत्रुत्वता आहे ती दूर होईल. खूप साधा सोपा उपाय आहे. दोघांपैकी कुठलाही एक करा, शक्य असतील तर दोघांपैकी दोनही करा. श्री स्वामी समर्थ.